श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या जीवनात असे अनेक क्षण येतात जेव्हा आपण स्वतःला विचारतो की आपलं अस्तित्व इथपर्यंत कसं आलं, आपण का जन्मलो, आपल्याला इतकं चांगलं आयुष्य कसं मिळालं? तर त्यांचं एकच उत्तर आहे, आपले पितर, म्हणजेच आपल्या पिढ्यानपिढ्यांचे आई वडील. त्यांनी आपल्यासाठी घाम गाळला, त्याग केला, संकट पचवली, आपल्याला सुख मिळावं म्हणून स्वतःच सुख सोडलं. आज ते या जगात नाहीत, पण त्यांच्या आत्मा आपल्या आजूबाजूलाच आहेत आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून पितृपक्षात काही खास गोष्टी कराव्या लागतात. या काळात अन्न अर्पण करणं ही सर्वात मोठी सेवा मानली जाते. शास्त्र सांगतं की काही विशिष्ट माध्यमातून अन्न अर्पण केलं की ते थेट पितरापर्यंत पोहोचते. म्हणूनच पितृपक्षात काही जीवांना अन्न द्यावं लागतं. हे जीव साधे प्राणी नाहीत, तर देव आणि पितरांशी जोडणारे जिवंत दुवे आहेत. मित्रांनो, पितृपक्ष हा आपल्या जीवनातील असा काळ आहे जो आपल्याला सतत स्मरण करून देतो की आपले अस्तित्व हे फक्त आपल्या स्वतःच्या मेहनतीमुळे नाही, आपल्या पूर्वीच्या असंख्य पिढ्यांच्या त्यागामुळे आणि आशीर्वादामुळे आहे. आई वडील, आजी आजोबा, पणजोबा आणि अजूनही वरच्या पिढ्या, त्यांनी घाम गाळला, त्यांनी त्याग केला, त्यांनी आपलं सुख आपल्यासाठी अर्पण केलं आणि मग हे शरीर सोडून गेले. पण त्यांची आत्मा आजही आपल्याकडे बघत आहे. या काळात त्यांना तृप्त करणे म्हणजे खरी सेवा आणि खरं कृतज्ञता असते. आणि म्हणूनच धर्मशास्त्र सांगते की काही विशिष्ट जीवांना अन्न देणं हे अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, आज आपण पितृपक्षाबद्दल आणि त्या काळात करावयाच्या एका अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीबद्दल बोलणार आहोत. पितृपक्ष हा काळ आपल्या पितरांना अर्पण केलेल्या तर्पण, श्राद्ध आणि दान यासाठी ओळखला जातो. या काळात केलेली सेवा थेट आपल्या पितरांपर्यंत पोहोचते आणि त्यांना शांती मिळते. शास्त्रात असे सांगितले गेले आहे की या काळात आपण पाच जीवांना अन्न द्यावे लागते, कारण या पाच जीवांद्वारे आपल्या पितरांना अन्न पोहोचते. हे पाच जीव म्हणजे काय? सर्वप्रथम गायीबद्दल बोलूया. गायीच्या अंगात देवतांचा वास आहे असे म्हटले जाते. गायीला अन्न दिले की तो थेट देवापर्यंत आणि आपल्या पितरांपर्यंत पोहोचतो. गाय फक्त प्राणी नाही, ती माता आहे. तिच्या अंगात दूध आहे, ते दूध पिऊन आपल्या अनेक पिढ्या वाढल्या आहेत. त्या मातेला पहिला घास दिला म्हणजे संपूर्ण विश्वाला आपण कृतज्ञता दाखवतो.
गाईला अन्न दिले की घरात धनधान्य टिकते, लक्ष्मी स्थिर राहते, संसारात शांती येते आणि विशेष म्हणजे मनावरचा भार हलका होतो, कारण आपण देवतेला अर्पण केल्यासारखे होते. आता दुसरा जीव म्हणजे कुत्रा. कुत्रा हा साधा प्राणी नाही, तर तो यमधर्मराजाचा दूत मानला जातो. पितरांच्या प्रवासाचा रस्ता सुकर व्हावा म्हणून त्याला अन्न द्यायचे. कुत्र्याला अन्न दिले की पितरांना मार्गात पाणी आणि अन्न मिळते, त्यांना भटकंती करावी लागत नाही. कुत्रा आपल्या घराचाही रखवालदार असतो. त्यांच्या डोळ्यात प्रामाणिकपणा असतो. त्याला अन्न दिलं की तो खुश होतो आणि त्यातून आपल्या पितरांची आत्माही समाधान पावते. घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि घरातील माणसेही सुरक्षित राहतात. आता तिसरा जीव म्हणजे मुंगी. ही लहानशी वाटते, पण तिच्या संपूर्ण सृष्टीचं रहस्य आहे. मुंगीला अन्न दिलं म्हणजे पृथ्वीवरील सूक्ष्म जीवांची सेवा केल्यासारखे होते. तांदळावर साखर टाकून मुंग्यासाठी ठेवायचं हे खूप मोठं पुण्याचं काम आहे, कारण या सूक्ष्मजीवांना अन्न मिळालं की संपूर्ण विश्वात संतुलन राहते. मुंगी म्हणजे परिश्रमाचं प्रतीक आहे, म्हणून मुंग्यांना अन्न दिलं की आपल्या आयुष्यातील परिश्रमाचं फळ वाढतं, आरोग्य चांगलं राहतं आणि दीर्घायुष्य लाभतं. आता तिसरे बघूया. यानंतर येतो कावळा. कावळ्याबद्दल तर प्रत्येकाने ऐकलेच आहे की तो पितरांचा दूत आहे. कावळ्याने अन्न खाल्लं की मानलं जातं की पितरांनी ते अन्न स्वीकारलं. श्राद्ध करताना कावळ्याला बोलावलं जातं, कारण तो थेट आपल्या पितरांशी जोडणारा दुवा आहे. जर कावळा आला नाही तर मनात काळजी वाटते, पण कावळा आला आणि खाऊन गेला की मनाला अपार समाधान मिळतं की पितर खुश झाले आहेत. कावळा फक्त पक्षी नाही, तर स्मरणाचा दुवा आहे. तो आपल्याला दरवर्षी पितरांची आठवण करून देतो. शेवटचं महत्त्वाचं माध्यम म्हणजे अग्नी. अग्नीत अन्न टाकणं म्हणजे थेट देवाला अर्पण करणं. अग्नी हा देवाचा दूत आहे. अग्नीत अर्पण केलं की ते थेट देव आणि पितरांपर्यंत पोहोचतं. श्राद्धाच्या वेळी हवनात अन्नाचे अंश स्वाहा करून टाकले जातात. हे केलं की पितरांची आत्मा समाधान पावते, घरातील दोष नाहीसे होतात आणि वातावरण पवित्र होतं. मित्रांनो, आपण जेव्हा या सर्व जीवांना अन्न देतो तेव्हा खरं तर आपण आपल्या पितरांनाच अन्न देत असतो. हे फक्त एक परंपरा नाही, तर ही आपल्या हृदयातील कृतज्ञतेची खरी भावना आहे. आपल्या आई वडिलांचे आपल्यावर उपकार आहेत. ते आयुष्यभर आपल्यासाठी झटले, आता ते आपल्यासोबत नाहीत, पण त्यांच्या आत्मा आपल्याकडे बघत आहे.
त्यांना अन्न हवंय, पाणी हवंय आणि त्याहूनही जास्त त्यांना आपल्या स्मरणाची गरज आहे. म्हणून या काळात गाय, कुत्रा, मुंग्या, कावळा आणि अग्नी यांना अन्न देणे हे अत्यंत आवश्यक आहे. हे केलं की पितर खुश होतात, ते आशीर्वाद देतात आणि घरात सुख, समृद्धी, शांती, आरोग्य आणि लक्ष्मीचं वास्तव्य होतं. मित्रांनो, लक्षात ठेवा, जर पितर खुश असतील तर संसारात कधीच दुःख राहत नाही. म्हणून या पितृपक्षात प्रेमाने आणि श्रद्धेने या जीवांना अन्न द्या आणि आपल्या पितरांचे आशीर्वाद घ्या. पितृपक्षात केलेले प्रत्येक कर्म हे नुसतं कर्मकांड नाही, ते आपल्या भावनेचं, कृतज्ञतेचं आणि पितरांप्रतीच्या प्रेमाचं प्रतीक आहे. या पाच जीवांना अन्न देणं म्हणजे आपलं नुसतं प्राण्यांना अन्न देत नाही, तर आपल्या पितरांना स्मरतो. त्यांच्या आत्म्यांना शांती मिळावी, त्यांनी केलेल्या उपकारांची आठवण ठेवावी आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यावर सदैव राहावा यासाठी ही परंपरा आहे. पितर प्रसन्न झाले की घरात सुख समृद्धी येते, घरात लक्ष्मी स्थिर राहते, अडचणी दूर होतात, संततीला आशीर्वाद मिळतो. म्हणूनच असं सांगितलं जातं की देवाला हाक मारण्यापूर्वी आपल्या पितरांना हाक मारा. ते समाधानी झाले तर देव आपोआप प्रसन्न होतील. आणि लक्षात ठेवा, पितृपक्षात कावळ्याला दिलेला घास हा सर्वात महत्त्वाचा मानला जातो. मित्रांनो, पितृपक्षात आपण या पाच जीवांना अन्न देतो तेव्हा ते फक्त प्राण्यांना अन्न घालणं नाही, तर आपल्या पितरांना कृतज्ञतेचं स्मरण करणं आहे. आपण ज्या पायावर उभे आहोत तो पाय त्यांनी घातला आहे. आपलं अस्तित्व त्यांच्यामुळेच आहे. या दिवसात थोडा वेळ काढा, श्रद्धेने पितरांना आठवा, त्यांचं स्मरण करा, एक घास प्रेमाने द्या. कारण श्रद्धेनं दिलेला घास हजारो मंत्रापेक्षा प्रभावी ठरतो. जो आपल्या पितरांचा मान राखतो त्यांच्या घरी लक्ष्मी स्थिर राहते, सुखशांती नांदते आणि संकट दूर होतात. म्हणूनच या पितृपक्षात आपण सगळ्यांनी मनापासून प्रार्थना करूया, हे पितरांनो, आमच्या चुका विसरा, आमच्या घरावर कृपा करा, आमचं आयुष्य तुमच्या आशीर्वादाने सुखी आणि समृद्ध होऊ द्या. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या पितरांच्या आशीर्वादानं प्रत्येकाच्या जीवनात सुख, समाधान आणि समृद्धी लाभो हीच प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.